स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 16 एप्रिलला आपण पाहणार आहोत की काव्या रम्याला सांगते की तू आज जे घरच्यांसमोर न घाबरता पार्थवर प्रेम आहे हे व्यक्त केलंस, मग हेच तू लग्नाच्या दिवशी मांडवात का नाही बोललीस? तर इकडे नंदिनी पार्थला जाब विचारते की आज जे काही घडलं तेव्हा तुम्ही रम्याला गप्प का नाही बसवलं? तुम्ही ती खोटं बोलते हे का नाही सांगितलं सगळ्यांना? तुम्ही जर खरंच असं वागत राहिलात तर काव्या खरंच तुमचं आणि रम्याचं लग्न लावून देईल. यावर पार्थ शांतपणे म्हणतो की काव्या असं काही करणार नाही, तुमचं आणि काव्याचं लग्न टिकवायचं असेल तर प्रयत्न करा असं नंदिनी पार्थला सांगते. तर यावर पार्थ नंदिनीला म्हणतो की नंदिनी, मला माहिती आहे तुम्ही आणि काव्या वेगळ्या स्वभावाच्या आहात. काव्या माझी आता बायको आहे आणि त्यांच्याशी कसं वागायचं हे मला आता कळले. पार्थचं हे बोलणं ऐकून नंदिनी खुश होते आणि ती पार्थची माफी मागून जाते. तर इकडे रम्या काव्याला सांगते की पार्थचं लग्न साखरपुडा होत असताना माझ्या घरच्यांनी मला काहीच सांगितलं नाही. मी 3 वेळा जीव द्यायचा प्रयत्न केला होता, अनेकदा मला पार्थने वाचवलं होतं. रम्याचं हे बोलणं ऐकून काव्या शॉक होते. यानंतर रम्या तिने पार्थसोबत लग्न व्हावं म्हणून केलेले प्रयत्न दाखवत असते. ती तिचं कपाट उघडून दाखवते. पार्थने दिलेले गिफ्ट्स, फोटोज हे सगळं काही काव्याला दाखवते. रम्याचं हे बोलणं ऐकून काव्याला पण तिच्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल आठवतं. पण इकडे काव्या रम्याला समजून घेते. यावर रम्या म्हणते की काव्या, तुला माझं दुःख कळणार नाही, कारण तू ज्या व्यक्तीवर प्रेम करतेस ती व्यक्ती तुझ्यासमोर दुसऱ्या व्यक्तीसोबत संसार करताना दिसत नाहीये ना. हे ऐकताच काव्या भावूक होते. तर इकडे काव्या तावातावाने खोलीत येते आणि पार्थला रम्यासोबत लग्न का नाही केलं असा जाब विचारते. तिचं तुमच्यावर प्रेम आहे, लहानपणापासून ती तुमच्यावर प्रेम करते. यावर पार्थ म्हणतो की लग्न करावं असं मला रम्याकडे पाहून कधी वाटलंच नाही, मला फक्त तसं नंदिनीकडे पाहूनच वाटलं होतं. तर यावर काव्या म्हणते की तुम्ही मला बळीचा बकरा का बनवलात? लग्नाच्या दिवशी रम्याला फोन करून बोलवायचं ना. काव्या म्हणते की अजूनही वेळ गेली नाहीये, तुम्ही मला डिवोर्स द्या आणि रम्यासोबत लग्न करा. काव्याचं हे बोलणं ऐकून पार्थ शॉक होतो, पण काव्या तिचा हट्ट सोडत नाही. ती पार्थला डिवोर्स घ्यायला सांगते. तर आता मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याला थोडं रागात सांगतो की नवरा म्हणून, मित्र म्हणून मी तुमचा जोडीदार नाहीये, मग माझी काळजी करू नका. तर इकडे मानिनी रम्याच्या खोलीत रागाने येते. तिचे आणि पार्थच्या आठवणी कपाटातून ती फेकून देते आणि रम्याला खडसावून सांगते की पुन्हा असं केलंस तर थोबाड फोडेल आणि या घराबाहेर कायमचं काढेल. मानिनीचा असा अवतार बघून रम्या शॉक होते. त्यामुळे आता मालिकेत हे मानिनीचं वेगळं रूप पाहायला मिळतंय. काव्या पार्थ यांचा डिवोर्सबद्दल घरच्यांना समजेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.